छत्रपतींच्या विचारांचा वारसा लाभलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणामुळे पूर्ण जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. खरं तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एका लेकीचे बाप आहेत आणि त्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडून जनसामान्यांची एक अपेक्षा होती की यामध्ये चांगल्या प्रकारे तपास होईल आणि स्वतः गृहमंत्री यामध्ये लक्ष घालून जे डॉक्टर संपदा यांना त्या सेवेमध्ये काम करत असताना ज्यांना ज्यांना ज्यांच्यामुळे त्यांना त्रास झालेला आहे अशा सर्वांना ते एक कठोर शासन देतील. परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळी मुख्यमंत्री फलटण येथे आले त्यावेळी त्यांनी जनतेचा पूर्णप्रमाणे अपेक्षाभंग केलेला आहे. त्यामुळे जनतेच्या भावना तीव्र आहेत. सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत जो काही तपास झालेला आहे त्या तपासामध्ये थोडाफार न्याय दिल्यासारखं भासवलं जातंय, परंतु आमच्या सर्वांचंच मत असं झालेलं आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळणार नाही. त्यामुळे जनभावना ह्या अत्यंत उग्र आहेत. त्यामुळे मान खटावच्या स्वाभिमानी जनतेने दिनांक 17/11/2025 रोजी तहसील कार्यालय दहिवडी या ठिकाणी सत्याग्रह आंदोलनाचा आवाज दिलेला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व माणदेशाच्या स्वाभिमानी जनतेला आवाहन करू इच्छितो, एक दिवस नेकीसाठी, तुमच्या माझ्या लेकीसाठी, डॉक्टर संपदाच्या न्यायासाठी.
आमच्या मुलीबाळींना आरक्षण मिळालं, आरक्षणातून शिक्षण मिळालं, परंतु आमच्या मुलीबाळींना संरक्षण मिळालं का, हा खरा प्रश्न आहे. डॉक्टर संपदा मुंडे हे फक्त नाव नाही तर ते धैर्याचं, सत्याचं आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारा आवाज आहे. आणि हा आवाज, सत्याचा आवाज ज्या वेळेला दाबला जातोय, हे सगळं आपल्या आजूबाजूला घडत असताना आपण पण गप्प बसणार का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये जे काय घडतंय ते आपल्या स्वतःच्या मुलीसोबत घडलं, आपल्या स्वतःच्या बहिणीसोबत घडलं तर आपण तेवढ्याच शंडपणानं शांत बसू का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. म्हणूनच या सोमवारी 17 तारखेला दहिवडीमध्ये आपण सत्याग्रह आंदोलन करतोय. या सत्याग्रह आंदोलनात तुम्ही मोठ्या संख्येनं सहभागी होणं हे अन्यायाविरुद्ध उचललेलं शस्त्र आहे. आणि म्हणूनच माझं तुम्हाला आव्हान आहे, आपण सर्वांनी एकत्र येऊया. हा आपला अन्यायाविरुद्ध असलेला आवाज असेल, हा आपल्या स्वाभिमानाची आणि आपल्या लेकीबाळीच्या संरक्षणाची लढाई आहे.
नमस्कार, मी शिवाजी जिमाल. जे आज डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बाबतीत जे घडतंय हे इथून पुढं कुठल्याही बाबतीत घडू नये ही माझी वैयक्तिक भावना आहे. त्या अनुषंगानं जे दहिवडी येथे सत्याग्रह आंदोलन ठेवलंय त्या गोष्टीसाठी जसं आता महेश सरांनी ज्या गोष्टीनं तुम्हाला संबोधित केलं त्या पद्धतीनं माझी पूर्ण त्या गोष्टीला मी रिस्पॉन्सिबल आहे किंवा माझी त्या गोष्टीनं माझी तयारी आहे. कारण का आज सर्वसाधारण आपल्या ग्रामीण भागातल्या मुली आज बाहेर जाऊन शिक्षण घेतात, डिग्री घेतात आणि त्याचा आउटपुट जर अशा पद्धतीनं निघत असेल तर सदरचं प्रशासन काय करतं ह्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. ह्या गोष्टीशी मी सहमत आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला प्रशासनानं विचार करून ह्या गोष्टीचा विषय संपवून त्या डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे, ह्या मताशी मी सहमत आहे. नमस्कार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.